आता बॉडी स्लिमर मशीनविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ आधी. हे म या मशीनचं रिमोट, याला हात लावायची गरज नाही. हे मशीन आता पिन लावली, मशीन आता करंट आलेला आहे मशीनमध्ये. मशीनमध्ये करंट आलेला आहे. आता मशीन करायचे ऑन. हे हे मशीन केलं ऑन, ऑन झालं मशीन. आता आता याच्यावर उभं राहायचं, पाय एकदम घ्यायचे साईडला, पाय याच्यावर नाही घ्यायचे, पाय असे साईडला घ्यायचे एकदम आणि याला प्ले करायचे. आता हे ऑन झालं, आता हे प्ले करायचे. आता तुमचं मशीन चालू झालं. हे मशीन चालू झाल्यानंतर वीस मिनटं आपल्याला याच्यावर एक्सरसाइज आहे. पंधरा मिनटं उभं राहायचं आणि पाच मिनटं खाली बसायचं. याच्यामध्ये तुमची साईड फॅट जाणार आहे, पोटावरची फॅट जाणार आहे आणि बॅकचा जो त्रास आहे तो पण एकदम कमी होणार याच्यापासून. आणि वेट लॉस चार महिन्यामध्ये भरपूर वेट लॉस होतं. मी माझं वजन एकशे दहा किलो होतं पहिलं, आता मी एटी थ्री एटी फोर चार महिन्यामध्ये केलेलं आहे. माझे जुने जर व्हिडिओ बघितले तुम्ही तर त्याच्यामध्ये माझं वजन खूप आहे.
हाँ?
आता हे पंधरा मिनटं आणि पाच मिनटं बसायचं याच्यावर.
नहीं, को, कौन है? कौन कौन बोल रहे हैं आप?
हे असं पाच मिनटं बसून करायचे. आता बघा तुम्ही माझा गळा किती हलतोय.
हा, झालं, बाय.
तुमचं साईड चेस्ट जे पेन आहे तो बॅकचा आणि मानेवरची गळ्यावरची सूज, गळ्यावरची सूज जाते आणि घोरणं आहे.
नहीं नहीं, क्या क्या नाम है आपका, बोलो. फिर मेरा नंबर कैसे लिया?
जो माणूस जास्त घोरतोय तो डायरेक्ट वीस बावीस दिवसामध्ये घोरणं बंद करून टाकतो आणि हार्ट अटॅकचे, कोलेस्ट्रॉलचे हे प्रमाण एकदम कमी होतं.
मैं क्या बोल रही हूँ, आपने मेरा मेरा नंबर जब बात किसको दिया ये बोल रही हूँ.
कारण फॅटी लिव्हर आहे, फॅटी लिव्हरचं पण याच्यामध्ये खूप सुंदर काम आहे. आणि मशीन आमच्याकडं विक्रीसाठी पण अवेलेबल आहे. कोणाला पाहिजे असतील तर आमच्याशी संपर्क करा.
हाँ, मेरे नाम पे लोन है.
तुम्हाला व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, त्या माध्यमातून आमच्याशी संपर्क करा.
तुम बताओ, मेरे नाम पे लोन है क्या?
मशीन खूप चांगलं आहे. ॲमेझॉनवर बघितलं तर याची सोळा सतरा हजार रुपये किंमत जाते.
तुम मेरा नंबर मेरा नंबर बोल दो.
माझ्याकडे फक्त अकरा हजार रुपयात ते उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला गरज असेल आमच्या क्लिनिकशी संपर्क करा आणि मशीन तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.